हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना आम्ही तुळशीबागेला चाललो आणि लेडीज म्हटलं की शॉपिंग खूपच आवडते लेडीजला. तर तुम्ही पण बघा की तुळशीबागेमध्ये काय कितीला भेटतं ते. त्याच्या आधी म्हटलं की नाश्ता वगैरे करून घ्यावा, तर नाश्ता वगैरे करतोय, मग नाश्ता करून शॉपिंगला जाणार. मी तर आहे ना खूप हॅपी आहे, कारण शॉपिंग म्हणलं की मी उड्याच मारायला लागते. मला आहे ना खूप काही घ्यायचंय. काय माहिती हे काय काय घेऊन देतात मला, कारण यांचं मी ऐकणारच नाही. यांचा मोबाईल घेणं आणि स्कॅन मारत राहील. आता तुम्ही बघाच पुढं काय मजा येते. तर हे बघा आता मार्केट इथे चालू झालेलं आहे आणि रेट्स वगैरे तुम्ही बघू शकता तिथं किती आहेत, कुठं कुठं लावलेले आहेत त्यांच्यावर स्टिकर की कितीला काय आहे म्हणून. तरी पण आता मला हे चेक करायचं आहे की नगरमध्ये आणि इकडं किती डिफरन्स आहे रेटमध्ये. तर इथं बघा मला काय दिसले, 300 रुपयामध्ये पूर्ण ड्रेस आणि खूप छान छान असे आहेत तिथं. आता बघते मी कोणता घेते. ओ हा कसा वाटतोय?
मस्त आहे.
300 रुपयाला. तर हा एक घेऊ राहिले बरं का मी. आणखी काय घेऊ? हे बघा कलेक्शन, कलर्स पण किती सुंदर सुंदर आहे. काय फेंट आहेत काय डार्क आहेत. पण ऊन खूप लागू राहिले हो.
घेतला का?
हा घेतला, पेमेंट करा. चष्मा लावून घेतला, लय ऊन आहे. आता म्हणा काय हसू राहिलं माझ्याकडे बघून, शायनिंग नाही मारू राहिले, ऊन लागू राहिले म्हणून लावलाय. मार्केटमध्ये आला ना माझे कधीच पाय दुखत, आणि आता नॉर्मल थोडं पण उभं राहिले ना तर माझे पाय दुखत सुरू होत.
अय हे बघ कुठे हिंडू राहिली येड्यावानी, हिचं लक्षच नाही, फक्त पाहू राहिली दुकान बघत बघत. हरवली तर सापडायची नाही लवकर. निको कुठं पाहते?
हा बघू राहिले ना, बघून तर द्या.
आज धरून चल, गर्दी खूप आहे.
हा
अरे काय घ्यायचं का नाही का नुसतं पळत इकडून तिकडं?
थांबा, काही नीट तर दिसून ना थोडं स्वस्त. आम्हाला लेडीजला आहे ना स्वस्तच मस्त पाहिजे ना.
हा. फक्त पोरींसाठीच आहे ना FC road, तुळशी बाजार आहे ना, हे सगळं स्वस्त आहे. मुलांसाठी कुठं आहे बाजार?
काय माहिती मुलांना आहे ना जास्त काही घ्यायला आवडतच नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी बाजारच नसतात.
केल हा इथं सगळ्यात भारी आहे, त्यामध्ये फुलांचा बाजार.
हे का? वाव किती सुंदर आहे.
बघ ना, सगळे मोगरा आहे.
त्या पॅन्ट घ्यायच्यात का?
कोणत्या?
300ला दोन.
नको.
हा?
नको. गजरे किती सुंदर सुंदर आहेत, पण मी जीन्स टॉप घातलाय, काय नाही होऊ शकत माझं.
बघ घ्यायचे का लवकर.
बाई, तुम्हाला सगळं माहिती आहे इथलं. कधी आलते तुम्ही आणि कोणासोबत आलते?
अरे लय झालं चालू आहे, कोणासोबत आलते काय आलते.
काय?
ही फक्त शक आती कोणासोबत आलतो काय आहे. माणूस एकटा नाही फिरू शकत का?
एकटं कसं काय फिरन माणूस?
हा.
मला जर कोणी पण सोबतच लागतं कुठे जायला.
आता छोटी आहे.
कितीला? 400. बघितलं ना, तुम्हाला म्हणत होते काल तिथे 200 रुपयाचे घ्या म्हणून. FC रोडला फक्त 200 लावते, नाही घेतले.
आता काय परत FC रोडला जायचं का?
वाटतंय तिकडे जावं म्हणून, इकडे तर काही स्वस्त वाटत नाही मला. हो, इथे सगळी ज्वेलरी भेटते वाटतं. थांबा.
डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही.
काय मग डुप्लिकेटच असते.
ज्वेलरी.
हे बघा, हे ना ही चंद्रकोरचं दागिने हे लई फॉर्मला आहेत सध्या नाही का. तर याची प्राइस विचारू आपण इथे किती आहे. भैया, ही कितीला आहे?
130ला आहे.
किती? 130. आणि ही वाली? ही 200.
हे 200, हे 150.
150. हो, स्वस्त आहे हो ज्वेलरी तरी.
बघ घ्यायची का?
हे कितीला बोलले ते?
130.
ही 150 ला आहे का? कोणती वाली घेऊ, ही का ही?
ती भारी पडली.
आता मी अक्कड बक्कड करू का? अक्कड बक्कड बंबे बो 80 90 100.
ए नाटक नको करू, घे का टाइमपास नको करू जास्त, चल.
अहो थांबा ना. ही वाली कितीला आहे भैया?
250ला.
250. थांबा ना, बाकी सगळ्यांचे रेट तर विचारून द्या. रेट विचारायला पैसे लागतात का? नाही ना. ही छान वाटू राहिली मला अजून.
बघ चल लवकर.
ही पण सुंदर आहे, ही पण सुंदर आहे.
कोणता बोला का बोलते?
अरे चल, बॅग जड झाली मला.
भैया, ही वाली द्या
हे वाला ना, ते 350ला एक आहे, 300 पर्यंत बसून.
भैया. ये दो.
हे 150ला आहे.
हा एक द्या ना. बँगल्स कितीला आहेत?
बरं बरं, ठीक आहे मॅडम. 100ला आहे, 50ला आहे.
ह्या वाल्या?
हे 100.
ह्या पण का? हो, हे धरा तुम्ही, धरा पटकन.
सगळं माझ्याकडे दे.
आम्हाला बघू तर ते.
साईज बरोबर आहे का?
साईज तुला माहित, मला माहिती आहे
मलाच नाही माहित माझी साईज.
का? हा.
लय पैसे कमी असतात.
हे 100ला आहे ना भैया?
कमी पण बोर्ड आहे.
100.
200ला आहे.
100ला म्हणलं ना आता तुम्ही.
100ला बांगड्या, सेट नाही. हे सेट बघता तुम्ही.
अरे देवा.
कमी होईन की त्याच्यात?
कमी नाही करत.
हे बघा किती सुंदर होते, पण 200 सांगू राहिले, काय फायदा.
हे किती वाले आहेत गळ्यातले?
100 रुपयाला.
काय करू मग?
चल ना, घे ना, कर पेमेंट लवकर, चल.
सोडा.
थांबा ना, बघून तर द्या. तुम्ही लय काय करतात बरं शॉपिंगला आल्यावर. इथे ना सगळे रेडीमेड ब्लाऊज भेटतात. दादा कितीला आहेत ब्लाऊज? ब्लाऊज
200, 250 वेगवेगळे.
ते वरचे
250,
आणि हे वाले?
250, 200.
हे वाले सिंपल वाले 200ला आहेत आणि वरचे डिझायनर 250ला आहेत. हो इकडे पर्स इथं.
अरे कुठं आता काय?
पर्स कितीला? कोणती पण 250ला.
किती? हा,
250.
कोणती पण.
मस्त आहे ना. हे बघा, हे बघा गुच्चीची. मम्मीला घ्यायची आहे बरं का पर्स.
मम्मीला घ्यायची मोठी वाली, पण ही छोटी.
ह्या छोट्याला आहेत पण. ते बघा, ते तिकडे एक मोठी ब्लॅक वाली.
ती ब्लॅक वाली.
ये ब्लॅक वाली दिखाओ. इकडे हिंदी का बरं बोलू राहिले बरं? पण याच्यावर इंग्लिश मध्ये लिहिलेलं आहे.
250.
बघा बरं.
ती लाईन पण 250ला आहे फक्त.
कोणती सेम का?
ही समोरची. हा.
काही काही वस्तू इथं स्वस्त आहेत आणि काही काही खूप महाग आहेत.
मग कर चॉईस लवकर.
तिकडून इकडे फेकू राहिले ते. हे बघा कलेक्शन मस्त आहे यार पण इथलं. पण घरी ना छोटे छोटे असे 2-3 पर्स पडलेले आहेत, तर मी तर नाही घेऊ शकत.
मोठी घे मग यूज होईन ती, बिनकामाची नाही घेऊ.
हे बघा, छान. मम्मीने ना गाऊन आणायला लावले होते, त्यासाठी मग आम्ही आता गाऊन बघतोय. तर 2 गाऊन 150ला सांगताय ते, तर 2 घ्यायचे. एक हा घेते मग.
एक असा घेऊ का मम्मीला आवडून का अशा गळ्याचा?
मम्मीला असं नाही आवडेल.
का बरं? गोलच आवडतं ना?
हो, घातल्यावर छान दिसतंय.
हा, पण मम्मीसाठी पाहिजे ना, त्याच्यामुळं.
काय पाहिजे? 200 रुपयाला, 250 रुपयाला.
एक रेड मधून घेऊ का? हे दोन घेऊन टाकते.
घ्यायचं.
फायनली पप्पासाठी टी शर्ट भेटली.
अख्खं तुळशीबाग हिंडलो, पण आत्ताशी एका दुकान सापडलं जे मेन्स वेअरचं आहे.
तर आता भरपूर शॉपिंग झालेली आहे आणि एकदम मी आणि एकदम माझे पाय वगैरे गळून गेले. एवढं हे बघा, वेगळ्या वेगळ्या पिशव्या घेतल्या सगळ्या आणि हात खूप दुखायला लागले त्या पिशव्या धरून. एक मोठी साईज अशी जम्बो साईजची पिशवी पण मिळाली नाही आम्हाला. तर आता आम्ही इथून तर निघलो आहोत आणि यांना मी म्हटलं की आता FC रोडला चला म्हणून, नाही का. आम्ही काल गेलतो ना, तर तिथं फक्त मी रेट वगैरे विचारले होते, काही घेतलं नव्हतं. तर यांना आता बोललोय, काय माहिती आता हे घेऊन जातात का नाही जात. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, खूप भारी असणार आहे. तर मी यांच्या खूप मागं लागले की मला FC रोडला जायचंच आहे, तर मग मी यांना इथं आणलंच. तर आता हे बघा, आम्ही आलो आता FC रोडला. इथलं सगळं दाखवते तुम्हाला, प्राइसिंग वगैरे काय आहे ते. हे बघा, इथे 200ला चप्पल आहे आणि टॉप 100ला आहे. लिटरली टॉप इथे 100ला आहे, तुम्ही बघू शकता. फक्त काय आहे ना की खूप शोधावं लागतं इकडं काही साठवायचं असल्यावर आपल्याला चांगलं.
ते शूज विचार कितीला?
तर रात्री मी आहे ना एका ठिकाणी बघितले होते, तर तिथं फक्त 250ला होते आणि आता इथं खूप जास्त सांगतायत. रात्री येत नाही तर पूर्ण सगळे असे लोक खाली बसले होते आणि त्यांच्याकडं खूप सगळं असं स्वस्त होतं. हे बघा, इथं हे जे टॉप्स वगैरे आहेत ना, हे खूप स्वस्त भेटतात इकडं. भैया कितीला? कितने? 100 रुपये का एक. हे बघा, 100 रुपयाला कसले टॉप आहेत इथं. तर हे बघा, हे सगळे टॉप कसे कसे विकतायत ते. डायरेक्ट पूर्ण असं लॉट टाकून देऊ राहिले त्यांना, तुम्हीच उचकत बसा म्हणून हे एवढं स्वस्त.
चला.
मला असं वाटतं की रात्रीच जास्त भरतो बाजार, है ना? रात्री किती दुकान होते इथं? आता एवढं काहीच नाही, फक्त ज्वेलरी वगैरे आहे थोडंफार.